जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आम्ही नांदुरा तालुका अध्यक्ष म्हणून इंतेजार हुसेन व सफदर हुसेन यायले नांदुरा तालुक्याची जबाबदारी देण्यात आली. विषय असा आहे की नांदुरा तालुक्यामध्ये अल्पसंख्याक लोकांचा कोणी आवाज उचलण्यासाठी आजपर्यंत मैदानमध्ये आला नाही. व दुसरा विषय असा आहे की जेवढे आपले अल्पसंख्याक लोक आहे त्याच्यासाठी रात्री बेरात्री आपला वेळ द्यासाठी आमचे इम्तियाज हुसेन सदा तत्पर राहतील हे मी आशा ठेवतो आणि हे आशा माझी पूर्ण करतील हेच मी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस आमच्या रॉयल मीडिया ग्रुपच्या कार्यालयाला राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय शेख सईद शेख कदीर आणि समाजवादी पार्टीच्या महिला सभा प्रदेश उपाध्यक्षा माननीय वर्षाताई तातरकर व त्यांच्या सहकार्याने आमच्या कार्यालयाला भेट दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद करतो. आणि या प्रसंगावर राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे नांदुरा तालुका अध्यक्ष पदावर माननीय इंतजार हुसेन यांची नियुक्ती झाल्याबद्दल मी त्यांना सुद्धा धन्यवाद करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. व अशाच प्रकारे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जे आमचे शेख सईद शेख कदीर हे या माध्यमातून जनसामान्यांच्या समस्याच नाही तर जनजीवन पण वाचवण्याचा प्रयत्न करीत. आता जनजीवन म्हणताल तर पाणी हे जीवन आहे, वायू हे जीवन आहे आणि पर्यावरण हे माणसाला जीवनच आहे. दोन मिनिटं जर आपण नाक दाबून ठेवलं तर आपण जिवंत राहू शकत नाही. त्या प्रकारे जे झाडे जगवा आणि अभयारण्य वाचवा या सर्व गोष्टीला वन्यप्रेमी म्हणून मी यांना संबोधलं आहे आणि वन्यप्रेमीच म्हणणार, कारण की व- या कित्येक वर्षापासून वनजंगल वाचवण्याचा, वन अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार वर आणण्याचा, तसेच जे तळागाळातील इंतजार हुसेन सारखे जे लोक आहेत यांना संधी देण्याचं जे हे कार्य करीत आहे याबद्दल खरोखर यांची स्तुती शब्द कमी पडतील असे आहे. आज वेळ कमी आहे म्हणून जास्त बोलत नाही. नंतर कधी वेळ मिळेल त्यावेळेस मी आपल्याला मार्गदर्शन करेल. तोपर्यंत माझे वेळेवाकडे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जमलं.